नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. विकासाचा अजेंडा घेऊन महायुती रिंगणात. रांजणगाव शेणपुंजी गंगापूर सार्वत्रिक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत रांजणगाव शेणपुंजी गटात भाजप, शिवसेना, आरपीआय महायुतीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार शुभारंभ शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद रांजणगाव शेणपुंजी गट क्रमांक अडोतीस मधून अनुसूचित जाती प्रवर्गातील लोकप्रिय उमेदवार अमोल बाबूराव लोहकरे तसेच पंचायत समिती रांजणगाव गण क्रमांक पंचाहत्तर मधून अनुसूचित जाती महिला उमेदवार सौ संजीवनी दीपक सदावर्ते आणि पंचायत समिती जोगेश्वरी गण क्रमांक शहात्तर मधून अनुसूचित जाती महिला उमेदवार सौ संगीता गणेश ठोकळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ सकाळी नऊ वाजता संत सावता महाराज मंदिर रांजणगाव शेणपुंजी येथे श्रीफळ फोडून करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी माता मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अहिल्याबाई होळकर स्मारक तसेच संभाजी महाराज उद्यान येथे पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन उमेदवारांना करण्यात आलं. विकासाच्या मुद्द्यावर महायुती रिंगणात उतरली असून सात तारखेला विजयाचा गुलाल उधळला जाईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रचार शुभारंभ कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताभाऊ हिवाळे, माजी पंचायत समिती सदस्य दीपकभाऊ बडे, सरपंच सौ कविता बाबुराव हिवाळे, उपसरपंच भीमराव कीर्तिशाही, माजी सरपंच प्रभाकर भाऊ महालकर, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य मोहिनीराज धनवटे, माजी सरपंच दीपकभाऊ सदावर्ते, विकास सवई भाजप कार्यकारिणी सदस्य गंगाराम हिवाळे, ग्रामपंचायत सदस्य साईनाथ हिवाळे, ग्रामपंचायत सदस्य पंकज हिवाळे, मच्छिंद्र बोराडे, गणेश हिवाळे, संजय दुबिले, हरिभाऊ काजळे, दत्ता वाघचौरे, रवी पांचाळ, कृष्णा जोशी, कृष्णा लोहकरे, मनोज ठाकूर, निखिल कोळेकर यांच्यासह भाजप आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेणपुंजी रांजणगाव येथे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सर्व उमेदवाराच्या प्रचारार्थ सर्व महापुरुषांना वंदन करून प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे. आ आमचे भारतीय जनता पार्टीचे राज शेणपुंजी रांजणगाव येथील जिल्हा परिषद उमेदवार व दोन पंचायत समिती उमेदवार, तसेच आम आंबेलोहळ गटामधील जिल्हा परिषद उमेदवार व दोन पंचायत समिती उमेदवार यांच्या प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे. मागच्या वेळेस ज्यावेळेस निवडणूक झाली आणि मी मागच्या वेळेस पण पंचायत समिती सदस्य झालो, तर त्यावेळेस तिथं पंचायत समितीमध्ये खूप विल्हेवाट झालेली होती. तिथं अशी योग्य घडी बसवलेली आपण आमचं तिकड शेणपुंजी रांजणगाव मधील वार्ड क्रमांक तीन व चार मधील पाच हजार मतदार आमच्या आंबेलोहळ गटामध्ये आलेले आहेत. तर इकडं शहरी भाग असल्यामुळं शहरातील पाणी आणि रस्ते या संदर्भामध्ये आमचे सहकारी दीपक भाऊ बडे व जिल्हा परिषद सदस्य त्यावेळचे दत्तूभाऊ हिवळे यांनी इथं सगळे मार्गी लावलेले आहे. तसंच तिकडं खेळ खेडेगाव असल्यामुळं तिथं शेतकऱ्यासाठी सिंच वैयक्तिक सिंचन विहिरी, गायगोठे तसेच मोहगणी असं हे प्रत्येक गावामध्ये जवळपास दोन दोन अडीच अडीच तीन तीन कोटी रुपयाचे कामं आपण केलेले आहे. आणि त्या कामाच्या मुद्द्यावरच आणि असं हे वैयक्तिक लाभ, लाडक्या बहिणीचा लाभ असेल, गाव कामगार कल्याणचा लाभ असेल, हे सर्वांना आपण वैयक्तिक लाभ दिलेला आहे. तर हाच हीच घडी पुढे चालू ठेवावी व आम्हाला सर्वांनी पुन्हा उजोग काम करण्याची संधी द्यावी, यासाठी भारतीय जनता पार्टी व महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून व आम्हाला तुम्ही दहा दिवस आमच्यासाठी द्या. आम्ही पुढचे पाच वर्षे अहोरात्र सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे तुमच्यासाठी देऊ, एवढ्याच मी सर्व मतदाराला तुमच्यातर्फे आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
कृष्णा लोकरे. सर्वप्रथम आज श्री संत सावता महाराज मंदिर येथून प्रचाराचा शुभारंभ झाला. महायुतीचे सर्व उमेदवार रांजणगाव गटातील जिल्हा परिषदचे, पंचायत समिती दोन्ही गणाचे, मी आंबेलोहळ गटातून आज प्रचाराचा शुभारंभ झाला. तिथून तदनंतर लक्ष्मी मातेच्या मंदिरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज आणि इथं छत्रपती संभाजी महाराजापर्यंत आपण इथं पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि पुढं अहिल्यादेवी होळकर आणि इथून अण्णाभाऊ साठे आणि लहुजी वस्ताद यांच्याही पुतळ्याला पुष्पहार करण्यासाठी जाणार आहेत. तुम्ही जो मला प्रश्न विचारला की तुमचं मतदान नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे असे असतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. पहिला देश, नंतर पार्टी, त्याच्यानंतर मी स्वतः. आणि मला जो तुम्ही प्रश्न विचारला की तुमचं मतदान नाही, आमचं मतदान, माझं कर्तृत्व हे तुम्हा सर्वांना माहित आहे. पक्षासाठी मी एकोणीसशे नव्वद पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, संजय गांधी कमिटीचा ज्यावेळेस मी सदस्य होतो त्यावेळेस दहा हजारावरती प्रकरण मी इथं मंजूर करून दिले आहे. आणि सर्वांना माहित आहे की विकास काम करीत असताना आम्ही कुठल्याही जाती धर्म पाळत नाही. अठरा पगड जाती धर्माला घेऊन चालणार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो. आणि पक्षानेही माझा विचार केलेला आहे की आज ह्या माणसाचं पन्नास वर्ष जवळपास वय होत आहे आणि याला कुठेतरी न्याय यायला पाहिजे. सर्वांमते इकडल्या सर्व कार्यकर्त्यांनी माझं नाव घोषित केलं, त्याच्यामुळे पार्टीने मला तिकीट दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचाच विजय निश्चित होणार आहे याबद्दल शंका नाही.
ते बंधू अमोल भाऊ लोकरे व ते आज भाजपच्या रांजणगाव शेणपुंजी अडोतीस सर्कलमध्ये जे उभे आहे निवडणुकीसाठी झेडपीच्या, तर हे काम क- उभं असताना आम्हाला अं, आणि आंबेलोहळमधून आज जे उमेदवार उभा आहे त्यांचा आज प्रचाराचा नारळ वाढवण्यात आलेला आहे. वाढीत असताना आम्ही बजरंग बली बलीकून आज जी महाभारतामध्ये जी पताका होती ती पताका आज आमच्या रथावर आम्ही चढवून घेतली आणि आज अ, पुन्हा आज शेवट अ, क- या स- प्रचार सांगता करत अस प्रचाराची सांगता तो एका टप्प्यातली करत असताना बलिदानाच्या जे प्रतीक असलेले संभाजी महाराज यांच्या जवळ येऊन आम्ही आज नतमस्तक होऊन आमचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त विरोधकांनी आता लीड मोजायचा प्रयत्न करावा की आम्ही किती लीडला निवडून येणार आहे.
तसेच आपण एका पक्षाचे उमेदवार देखील म्हणून इच्छुक होता, आज तुम्हाला डावलण्यात आलं, काय सांगणार?
मला माझ्या पक्षावर अजिबात नाराजी नाही. काही ते पक्षामध्ये काही अ, देवाजवळ काही बडगे असतात, ते बडगे कान फुकू फुकू ते देवाला परेशान करतात. त्यामुळं त्यांच्यावर जास्त बोलण्यापेक्षा आमचा विजय हा निश्चित आहे आणि आमचे सर्व उमेदवार आज निवडून आलेले आहे. फक्त आमची लीडची किती राहील तेच आम्हाला मोजायचे.
पुढची वाटचाल खूप चांगली आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अ, तुमच्या ज्या अडचणी आहे त्या सॉल्व्ह करू आम्ही आणि अशीच तुमच्या सोबत राहू.
आज भारतीय जनता पार्टीच्या आंबेलोहळ गट, रांजणगाव शेणपुंजी गट, गण या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ सर्व महापुरुषांना वंदन करून आपण प्रचाराचा सुरुवात कर केलेला आहे. आमच्या अजेंडा फक्त विकास आहे आणि या विकासाच्या माध्यमातून या जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब असतील, आमदार प्रशांतजी बंब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत आहोत. तरी सर्व जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या पाच तारखेला आपण कमळ या निशाणीवर बटन दाबून आम्हास भरघोस मतांनी निवडून द्यावे विनंती. धन्यवाद.
कोणता पक्ष तुमच्या समोर?
नाही, आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून निवडणूक लढत नाही. आम्ही आमचा विकासाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढतोय. प्रतिस्पर्धी कोणी असेल माहित नाही आम्हाला, पण आमचा विकास हाच आमचा प्रतिस्पर्धी असेल. आमचा जो झालेला विकास जितका झाला त्याच्यापेक्षा जास्त विकास करण्याची आमची धडपड असल्यामुळे आमचा कोणी प्रतिस्पर्धी.
नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगरमधील रांजणगाव शेणपुंजी जिल्हा परिषद गट व आंबेलोहळ गट या दोन्ही गटाचा आणि पंचायत समितीच्या चारही गणाचा प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ झाला. आमच्या महायुतीच्या या उमेदवारांचा आज जो शुभारंभ प्रचाराचा सुरुवात झाली, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं सन्माननीय या जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, या तालुक्याचे आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तसेच आर पी आयच्या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही निवडणूक आम्ही समोर घेऊन जात आहोत. मागच्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी व परिसरातील सर्व गावातील वेगवेगळ्या विकासात्मक धोरणामुळे आणि आमदार प्रशांत बंब साहेब यांनी आणलेल्या पाण्याच्या सगळ्यात मोठ्या योजनेमुळे या ठिकाणी आज ही निवडणूक एका विकासाच्या वाटेवरती आणि विकास याच मुद्द्यावरती आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी लढत आहोत. आमच्या या ठिकाणच्या सहाही उमेदवार, चार पंचायत समिती आणि दोन जिल्हा परिषदचे सहाही उमेदवार या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या सात तारखेला विजयाच्या या मिरवणुकीकडे घेऊन जातील आणि पाच तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये सर्व नागरिकांनी, मतदारांनी या ठिकाणी बहुसंख्येनं आणि एकमतानं, एकदिलानं भारतीय जनता पार्टी महायुतीचे कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी त्यांना या ठिकाणी विजयी करावं असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि यापुढे हा प्रचार अगदी जोमाने सर्व एकदिलाने समोर घेऊन जातील व विजयाकडे घोडदौड सुरू राहील असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार रॅलीचा आज या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ करत असताना आम्ही या ठिकाणी निवडणूक लढ लढवत असताना आंबेलोहळ गट असेल, रांजणगाव गट असेल, दोन जिल्हा परिषद सदस्य, चार पंचायत समिती सदस्य, फक्त या ठिकाणी कमळ कमळ हा उमेदवार आमचा समजून आम्ही त्याप्रमाणे या ठिकाणी पुढे चालत आहोत. आणि आपल्या रांजणगाव शेणपुंजी असेल, आंबेलोहळ गटातील असेल, या दोन्ही ठिकाणी ग्रामपंचायत माध्यमातून, मागील जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, तसेच आमदार साहेब आणि माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून एक मागील काही वर्षामध्ये पंधरा वर्षापासून आजपर्यंत जो मोठ्या प्रमाणात ज्या विकास झाला, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या महिलांपर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यात आल्या. वैयक्तिक लाभांच्या सर्व योजना असेल, सरकारी योजना असतील, रस्त्यांची कामं असतील, पाणी पुरवठ्याची कामं असतील, या सर्व प्रकारची कामं या ठिकाणी पंधरा वर्षात मोठ्या प्रमाणात झाली आणि हाच कामाचा ध्यास आणि हाच झालेली कामं आम्ही या समोर जनतेसमोर घेऊन जाणार जाणार आहोत. आणि हे कामं घेऊन जाणार आमचा फक्त विकास आणि याच मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. म्हणून येणाऱ्या पाच तारखेला सर्वांना मी आवाहन करतो की आपला उमेदवार फक्त कमळ समजायचा, महायुतीचा या ठिकाणी उमेदवार फक्त कमळ आहे. कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या दोन्ही जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती उमेदवारांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करायचा आहे आणि विजयाची रॅली याप्रमाणे मोठी रॅली यानंतर आपण या ठिकाणी सात तारखेला हा गुलाल आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. धन्यवाद.
Suryavarta news, Mahendra Tupe, Waluj, Mahanagar, Chhatrapati Sambhajinagar.